shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि उद्या अकरा सप्टेंबरला पितृपक्षातील गुरुवार आलेला आहे. पितृपक्षामध्ये येणारा प्रत्येक दिवस हा पितरांना समर्पित असतो, परंतु या पितृपक्षामध्ये येणाऱ्या गुरुवारचे एक विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी पितरांना जल अर्पण करणे आणि पितरांना प्रसन्न करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पितृपक्षातील प्रत्येक दिवस हा आपल्या पूर्वजांसाठी खूप खास असतो आणि गुरुवारी काही विशिष्ट धार्मिक विधी केले जातात. पितरांना तर्पण करून त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी हे विधी खूप महत्त्वाचे असतात. जर आपल्या कुंडलीत पितृदोष असेल तर गुरुवारी पितरांसाठी विशिष्ट उपाय केल्यास पितृदोष हा दूर होतो आणि पूर्वज हे प्रसन्न होतात. पितृपक्षातील गुरुवारी जे काही उपाय आपण करत असतो तर त्यामुळे पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील अनेक अडचणी, संकट हे दूर होतात. धार्मिक दृष्टीने पितृपक्षातील गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पितृपक्षातील गुरुवार कोणत्याही परिस्थितीत चिमूटभर हळदीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील. सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. तर असा हा चिमूटभर हळदीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या पितृपक्षातील गुरुवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आणि जर तुम्हाला उद्या हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा हळदीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, जेव्हा आपल्या घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात.
आणि बऱ्याच वेळा आपल्याला पितृदोष आहे हे सुद्धा समजत नाही. आपण फक्त कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. जिथे आपण एक रुपया कमवत असतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होत असतात. म्हणजेच पैशाला पैसा लागत नाही, पैसा टिकत नाही, सतत इतरांकडून उसने पैसे घ्यावे लागत असतात किंवा कर्ज घ्यावं लागत असतं. तर यासारख्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही उद्या हा जो उपाय आहे तर हा नक्की करा. या उपायासोबतच आपल्याला काही प्रभावी सेवासुद्धा करायच्या आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. गुरुवार आहे, गुरुवारीच्या दिवशी पिवळ्या वस्तूंना खूप महत्त्व असतं आणि जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो तेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत आहे त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. त्या व्यक्तीची बिघडलेली कामंसुद्धा खूप लवकर पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या पूर्वजांना जल अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. गंगाजल असेल तर गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता. दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला पितरांना समर्पित करायचं आहे. तसे तर पहा, पितृपक्षामध्ये प्रत्येक दिवशी आपल्या पितरांना जल अर्पण करावं, परंतु प्रत्येक दिवशी शक्य होत नाही, वेळ नसतो किंवा विसरून जातो. परंतु उद्या तुम्ही गुरुवारी आवर्जून तुमच्या पितरांना असं जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. उद्या वार गुरुवार स्वामींचा वार आहे, म्हणून स्वामींची मूर्ती असेल तर छान मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर पुसून काढायचा आहे. पिवळी फुलं, धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी, दुपारी कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे. काचेची बरणी नसेल तर मग तुम्ही स्टीलचा एखादा डब्बा घेतला तरीही चालेल. त्या डब्यामध्ये आपल्याला पाच अखंड हळकुंड जे असतात तर ते घ्यायचे आहेत. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत दिसत असेल तर ती हळकुंड आपण पूजेमध्ये वापरत असतो, हळदी पावडरसुद्धा वापरत असतो, परंतु उपाय करण्यासाठी आपल्याला लेकूरवाळी अख्खी हळद जी असते, ज्याला आपण हळकुंड म्हणत असतो, तर ती तुम्हाला पाच घ्यायची आहेत.
त्यासोबतच तुम्हाला एक कवडी घ्यायची आहे. कवडी ही सर्वांनाच माहीत आहे, माता लक्ष्मीला कवडी ही अत्यंत प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला एक कवडी घ्यायची आहे. शक्य असेल तर पिवळ्या रंगाची घ्या, पिवळ्या रंगाची नसेल तर मग पांढऱ्या रंगाची घ्यायची आहे. थोडीशी हळद ओली करायची, त्या कवडीला लावायची आणि ती कवडी तुम्हाला पिवळी करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक दालचिनी घ्यायची आहे. दालचिनीचा एक तुकडा जो असतो तो तुम्ही घेतला तरीही चालेल किंवा मोठी अख्खी दालचिनी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या तिन्ही वस्तू तुम्हाला त्या डब्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर हा डब्बा जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि त्या डब्याला झाकण लावून तुम्हाला तो डब्बा तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हा डब्बा तिथेच राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये या तिन्ही वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतील. माता लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. आर्थिक समस्या या कायमच्या दूर होतील. तसेच पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर ती समस्या सुद्धा तुमची दूर होईल. त्याचबरोबर उद्या गुरुवारी आपल्याला गायत्री मंत्राचा जप देखील करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यामुळे पितरांना शांती मिळत असते आणि पितृपक्षामध्ये या दिव्य मंत्राचं पठण केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो शंभर टक्के दूर होतो. म्हणून एकशे आठ वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचा जप हा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर स्वामींचा वार आहे म्हणून तुम्हाला उद्या श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या तुम्हाला पाच माळी जप करायचा आहे. शक्य असेल तर पाच माळी करा, नाही शक्य तर मग तुम्ही अगदी पाच मिनिटे या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अगदी मोठ्या आवाजामध्ये तुम्ही अकरा वेळा किंवा एक वेळा तारक मंत्राचं पठण करू शकता. तारक मंत्र हा अतिशय प्रभावी आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण केलं तर तुम्ही स्वतः अनुभव शक घेऊ शकता. तुमच्या घरातील सर्व काही ज्या समस्या सुरू आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतात. विघ्न, संकट, अडचणी या नष्ट होतात. म्हणून उद्या तुम्हाला तारक मंत्राचं पठण देखील करायचं आहे. त्याचबरोबर दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितृ अष्टकम, पितृ स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. एक वेळा केला तरीही चालेल, परंतु तुम्हाला उद्या पितरांची सेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे.
तसे तर ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षातील प्रत्येक दिवशी पितरांची सेवा करावी. मग त्यामध्ये पितरांचा मंत्र असेल, पितृस्तोत्र असेल, पितृअष्टकम असेल तर हे दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पठण करायचं असतं, परंतु ते दररोज आपल्याला करणं शक्य होत नाही. म्हणून किमान उद्या गुरुवारी तरी तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृ अष्टकमचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या निघून जाव्या, तुमचा आशीर्वाद राहू द्या अशी प्रार्थनासुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय या सेवा तुम्हाला उद्या पितृपक्षातील गुरुवारी करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.